सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकांसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पंधरा मार्चच्या दरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यताही त्यांनी वर्तविली आहे.
जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टची जर तक्रार असेल किंवा जर एखाद्या ठिकाणी कॅश म्हणा, लिकर म्हणायचं वाटप होत असेल मतदारांना प्रभावित करण्यासाठी, तर अशा तक्रारी नागरिकांना या सी व्हिजिल ॲपमधनं करता येतात. त्यावेळेला त्यांचं कुठलीही आयडेंटिटी उघड होत नाही आणि ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर शंभर मिनिटाच्या आत आयोग त्यावर कारवाई करतो. मला वाटतं ही मोठी उपलब्धी सर्वसामान्य लोकांना आहे. के वाय सी ॲपमध्ये सुद्धा आपले उमेदवारांची सगळी माहिती आपल्याला मिळू शकते. त्याच्यामध्ये त्याच्यात दाखल झालेले गुन्हे, त्याच्या नावावर असलेली संपत्ती, याचं सगळं विवरण, त्याचं ॲफिडेविट्स आपल्याला के वाय सी ॲपमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मला वाटतं सी विजिल आणि के वाय सी ॲपचा सर्व नागरिकांनी, मतदारांनी वापर करावा असं एक माझं आवाहन राहील.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदानासंदर्भात मनोगत व्यक्त केलं. निवडणुकीत कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य, अनुचित घटना खपवून घेणार नाही. त्याचप्रमाणे सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट आदी प्रकारांना कटाक्षानं आळा घातला जाईल, असंही मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी स्पष्ट केलं.
आता कुणी याच्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर त्याचं लोकेशन, अक्षांश आणि रेखांश दोन्ही कॅप्चर होतात. त्यामुळे फ्लाईंग स्क्वॉडला नेमका तो लोकेशन कळतो. त्यामुळे नियरेस्ट फ्लाईंग स्क्वॉड जो आहे तो तात्काळ तिथं पोहोचू शकतो आणि तिची काही शहानिशा करून कारवाई करू शकतो. मला वाटतं याची माहिती आपल्याला आणि आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना व्हावी असं एक माझं आपल्याला अपील आहे.